नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉगला चालू करतो आणि आजचा आपला ब्लॉग आहे गावातले जागृत देवस्थान भैरवनाथ मंदिर आणि मारुतीचं मंदिर. तर अ, तुमचं प्रेम असंच राहू द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, आता आपण चाललोय आपल्या घरापासून आणि घरापासून थोड्याच अंतरावर पुढं गेलं की आपल्या गावचा मुख्य हापसा, म्हणजे ज्याच्यावर पूर्ण गावाची तहान भागते उन्हाळ्यामध्ये, असा हा गावचा मुख्य हापसा आहे. इथूनच पुढे गेलं की आपल्याला हा गावचा मुख्य रोड दिसेल, जो गावाच्या प्रवेशद्वारापासून म्हणजे आता आपण पाहतोय तिकडून हा मंदिरापर्यंत खाली सरळ जातो. हा गावचा मुख्य रस्ता आहे. पूर्वी हा रस्ता थोडासा कच्चा होता, पण आता हा रस्ता पूर्ण सिमेंटचा झालेला आहे. त्या साईडला जो आपल्या ब्लॉगमध्ये माझा मित्र असतो तो लहू, त्याचं घर हे सफेद कलरचं. या रोडने आता आपण सरळ मंदिराकडे चालत चाललेलो आहोत. सकाळी सकाळी गावामध्ये इतकं छान वातावरण झालेलं असतं, एकदम फ्रेश असं वातावरण आहे. गावातली मंडळी कोणी पाणी आणायला, कोणी दुकानात, लगबग चालूच असते. हे गावातलं आपलं श्री सतीश भापकर यांचं दुकान, किराणा मालाचं दुकान. आणि आता आपण दोन्ही मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. हा गाव प्रवेशद्वार ते मंदिर मुख्य गाव रस्ता हाच आहे जो आपण मगाशी दाखवला होता तो. समोर दिसतंय आपल्याला ते मारुतीचं मंदिर आहे. आपल्याला पहिल्यांदा श्री भैरवनाथाच्या मंदिरामध्ये जायचंय. आणि हे आहे आपलं भैरवनाथाचं मंदिर. आणि आपल्यासोबत दृष्टी पण आलेली आहे. प्रवेशद्वारापाशीच असलेले हे श्री नंदी महाराजांची मूर्ती. दृष्टी पाया पडते. दृष्टी रोज येत असते तिच्या आजोबासोबत, त्यामुळे तिला माहिती आहे कुठं कुठं पाया पडायचं, कुठं कुठं ते. आणि घंटा वाजवून आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोचतोय. हे मंदिराचं प्रवेशद्वार.
आणि हेच आपलं भैरवनाथाचं पांडवकालीन मंदिर. अतिशय सुरेख असं बांधकाम त्या काळी केलेलं पांडवांनी, अजूनही आहे त्या स्थितीत आहे. तसं थोडीशी डागडुजी काही वर्षापूर्वी केलेली आहे इथं. हा मंदिराचा नगारखाना, इथं सकाळी सकाळी आरती होत असते, त्यावेळेस वाद्य वाजत असतात. मंदिरातल्या सुंदर अशा मूर्त्या. ही दुसरी मूर्ती श्री गणपती बाप्पांची. तसंच पुढे गेलो उजव्या हाताला की आपल्याला श्री नागदेवतेची मूर्ती पाहायला मिळते. इथून पुढं उजव्या हाताला अजून जी मूर्ती आहे ती श्री भैरवनाथ आणि श्री जोगेश्वरी माता ही मुख्य देवस्थान आहे. या देवाचीच आपल्या गावामध्ये पारंपरिक दरवर्षी यात्रा भरत असते. आणि समोर आहे श्री श्री शंकर भगवान यांची पिंड आणि आतमध्ये जाण्यासाठी असलेल्या ह्या मुख्य गाभाऱ्याचा प्रवेशद्वार. पुरातन बांधकाम असल्यामुळे इथं अजिबात कसल्याही प्रकारचं तुम्हाला हे दिसणार. आणि हे अतिशय सुबक अशी पिंड. सकाळी सकाळीच मंदिराचे पुजारी श्री धनंजय पवार यांनी संपूर्ण मंदिरातल्या मूर्तींची पूजा केलेली असते, त्यामुळे वातावरण अतिशय भक्तिमय होऊन जातं सकाळी सकाळी. गावातले सगळे ग्रामस्थ या ठिकाणी येत असतात सकाळी दर्शनासाठी. आणि हे वरती सभामंडप आणि सभामंडपाचं काम पहा. हे पूर्वी श्री पांडवकालीन मंदिर असल्यामुळे संपूर्ण दगडी आणि नक्षीकाम पण दगडीच आहे. दृष्टीला इथं रोज करमून जात असतं, त्यामुळे दृष्टी रोज येते सकाळी सकाळी त्याच्या आजोबांसोबत. हे मंदिराचे पुजारी श्री धनंजय पवार. मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण बाहेर येतोय, बाहेरचा परिसर बघायला. दृष्टीची रोजची सवय आहे की ती रोज जाताना येताना त्या नंदीवरती बसायला बघते. लहान असल्यामुळे तिला कुणी काय बोलत नाही, पण आपण तिला बसू नाही द्यायचं, कारण सकाळी सकाळी पूजा केलेली असते, व्यवस्थित फुलं वगैरे ठेवलेले असतात, ते सगळं विस्कटू नये म्हणून.
हा मंदिराच्या साईडचा परिसर. हे आता नवीनच नूत नूतनीकरण केलेलं आहे. सगळीकडे ब्लॉक वगैरे टाकलेले आहे आणि पुढं पण सभा मंडपाचं पूर्ण काम केलेलं आहे थोड्या वर्षापूर्वीच. अतिशय सुशोभनीय असं काम ग्रामस्थांनी देणगीतून केलेलं आहे. हे मंदिराचं शिखर आणि त्याच्यावर असलेलं सुंदर असं नक्षीकाम आणि रंगकाम. पूर्वी या ठिकाणी खूप चिखल वगैरे व्हायचा, पण ब्लॉक आणि हे सगळे मंदिराचं काम केल्यामुळं या ठिकाणी आता कसल्याही प्रकारची घाण दिसत नाही आपल्याला. एकदम स्वच्छ आणि सुशोभनीय मंदिर दिसते आणि समोरच आपल्याला करा नदीचं पात्र दिसते हे समोर. त्यामधून आता पाणी पण वाहिले, कारण पाऊस वरती पण खूप झालेला आहे आणि आपल्या गावात पण माग एक दोन महिने एक दीड महिन्यापूर्वी झालेला आहे. हे करा नदीचं पात्र आणि समोर आपल्याला पाणी दिसतंय वाहताना. पाऊस चांगला असल्यावर ही नदी दुथडी भरून वाहते. आणि हा असा मंदिराचं दर्शन घेऊन आपण दुसऱ्या मंदिराकडे वाटचाल करतोय. मंदिराच्या बाहेर आल्यावर आपल्याला लगेच पुढं डाव्या साईडला छोटी छोटी एक दोन मंदिरे दिसतात. त्या मंदिरापैकीच एक मंदिर श्री मल्हारी मार्तंड म्हणजे श्री खंडोबाचं मंदिर. इथून पुढे गेल्यावरती वीस पावलाच्या अंतरावर आपल्याला दुसरं एक छोटं मंदिर पाहायला मिळतं. श्री मोठी आई देवी या नावाने प्रसिद्ध असलेले हे मंदिर. इथून आपण दर्शन घेऊन आता आपण दुसऱ्या मुख्य मोठ्या मंदिराकडे म्हणजे श्री मारुतीराया श्री हनुमानाच्या मंदिराकडे चाललेलो आहोत. आणि हेच ते मारुती मंदिर.
इथं पण गावातली लोक सकाळी सकाळी सर्व दर्शनाला येत असतात. मंदिराच्या भिंतीवर अशी विविध महापुरुषांची, विविध देवदेवतांची चित्र काढलेले आहेत, ज्यामुळे वातावरण अगदी भक्तिमय होतं आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं ते पाहून. दोन्ही साईडला विविध देवी देवता आणि महापुरुषांची चित्र तुम्हाला दिसतील. खूप सुंदर अशी चित्र आहेत. आणि हे मारुती मंदिराचं प्रवेशद्वार. प्रवेशद्वार छोटा असल्यामुळे आपल्याला खाली वाकून जावं लागतं. आणि श्री हनुमंतरायाची सुंदर अशी मूर्ती सेंदुराने माखलेली, अतिशय जागृत अशी दोन्ही देवस्थान आहेत, श्री भैरवनाथ मंदिर आणि श्री मारुतराया मंदिर. दृष्टी पण या ठिकाणी देवाच्या पाया पडायला रोज येत असते, त्याही मंदिरात आणि याही मंदिरात. आणि ही मारुती मंदिराच्या बाहेर असलेले द्वा द्वारपाल देवी देवता यांच्या मंदिराच्या मूर्त्या. अशा रीतीने आपण या दोन्ही मंदिराची माहिती घेतली, दर्शन घेतलं आणि आता आपण आपल्या घराकडे पुन्हा वाटचाल करतोय. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? ब्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही Drishti sagar vlogs या ब्लॉगला सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच राहू द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद मंडळी.